नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आपण वाळवणाचे प्रकार बघतोय. तर आज आपण नॉयलॉनचा साबुदाणा कसा बनवायचा ते बघणार आहे. नॉयलॉनच्या साबुदाण्यापासून आपल्याला उपासाचा साबुदाण्याचा चिवडा करता येतो. तर त्यासाठी काय काय घटक पदार्थ लागणार आहे ते तुम्हाला सांगते. आपल्याला अत्यंत कमी घटक पदार्थ लागणार आहे. मीठ लागणार आहे आणि भिजवलेला साबुदाणा लागणार आहे. 10 ते 12 तास हा साबुदाणा, साधा साबुदाणा भिजवून ठेवायचा आहे. आता आपण पुढची कृती करायला घेऊया. आपण गॅसवर पाणी उकळायला ठेवायचं आहे. त्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. पाण्याचं प्रमाण, मिठाचं प्रमाण मी सगळं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. मीठ थोडंसं विरघळलं की आता आपण त्यात भिजलेला साबुदाणा घालणार आहोत. पाण्याला बऱ्यापैकी उकळी आलेली आहे, मीठ विरघळलेलं आहे आणि आपण हा भिजलेला साबुदाणा त्यामध्ये घालून शिजवून घेणार आहोत. एक साधारण 3 ते 4 मिनटं हा साबुदाणा शिजवायचा आहे. 3 ते 4 मिनिटांनी आपला साबुदाणा असा ट्रान्सफर होतोय आणि छान शिजवून येतोय. त्यानंतर आपण गॅस बंद करायचा आणि हा साबुदाणा पूर्ण पाण्यातनं काढून घ्यायचा आणि चाळणीमध्ये ओतून घ्यायचा. शिजवून घेतलेला हा साबुदाणा आपण हा बर्फाच्या पाण्यात घालणार आहोत, कारण बर्फाच्या पाण्यात घातल्याशिवाय साबुदाणा सुट्टा होत नाही आणि तो वेगवेगळा आपल्याला वाळवता येत नाही. त्यामुळं हा साबुदाणा असा आपण छान बर्फाच्या पाण्यात घालून ठेवायचा आणि साधारण 1 तासभर हा बर्फाच्या पाण्यात ठेवल्याशिवाय तो घट्ट पण होत नाही. तो साबुदाणा घट्ट होण्यासाठी बर्फाच्या पाण्यात 1 तासभर ठेवणं गरजेचं आहे. आपण जेव्हा बर्फाच्या पाण्यातनं तो साबुदाणा काढतो आणि वाळवणाला ताटामध्ये घालतो, त्यानंतर एक कमीत कमी 5-6 दिवसांनी असा साबुदाणा तयार होतो. आता आपण हा साबुदाणा तेलामध्ये तुम्हाला फुलवून दाखवते कसा फुलतो तो आणि त्याचा मग चिवडा बनतो. आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे, त्यामध्ये आता आपण साबुदाणा तळायला घेतोय. असा आपला फुलून छान साबुदाणा तळून होतो. फुलवलेल्या साबुदाण्यावर चवीनुसार मीठ, साखर, तळलेले शेंगदाणे आणि मिरची तळलेली घालून आपला साबुदाण्याचा चिवडा तयार होतो.